मागील कित्येक वर्षापासून मागणी असलेल्या देवगड निपाणी रस्त्याची विशेष दुरुस्ती आता होणार आहे. रविवारी आमदार नितेश राणे यांच्या हस्ते लिंगडाळ तिठा येथे या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. देवगड निपाणी मार्ग विकासाचा मार्ग म्हणून पुढे येईल असा विश्वास आमदार राणेंनी बोलताना व्यक्त केला. देवगड निपाणी रस्त्याचे दोन टप्प्यात काम होणार असून त्याकरिता बारा कोटी पंचवीस लाख निधी मंजूर झाला आहे. याकरिता या रस्त्याचे भूमिपूजन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तसेच विजयदुर्ग पडेल वाघोटन तळा रस्त्याच्या विशेष दुरुस्ती कामाचे भूमिपूजनही करण्यात आले आहे. लिंगडाळ तिठा येथे बोलताना देवगड निपाणी मार्ग विकासाचा मार्ग असल्याचे मत आमदार नितेश राणे यांनी बोलताना व्यक्त केले.
देवगड निपाणीच्या या विकास मार्गाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले इथे सर्वच महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे मान्यवर, ओमटेक कन्स्ट्रक्शनचे सर्वच मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि सर्व तरुण मित्रांनो, देवगड निपाणी हा जो विकास मार्ग आहे, जसं संदीपनी सांगितलं की ह्या भागातल्या जनतेची ही जुनी मागणी होती की आमच्या नांदगावपासून ते देवगडपर्यंत येणारा जो रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे, देवगडकडे येत असताना आम्ही देवगड शहर कितीही चांगलं ठेवलं पण मुख्य रस्ता किंवा प्रवेश रस्ताच अगर चांगला नसला तर शहराबद्दल, तालुक्याबद्दल पहिली छापच चांगली पडणार नाही. म्हणून हा रस्ता चांगला व्यवस्थित होणं हा आमच्या सगळ्यांसाठी आणि देवगडच्या तालुक्याच्या विकासासाठी फार महत्त्वाचा होता. एक चांगला रस्ता, एक महत्त्वाचा रस्ता आमच्या देवगडसाठी आपण इथे त्याचं भूमिपूजन किंवा सुशोभीकरणाचं काम आपण सुरू करणार आहोत. मला बोलायला पण सांगायला पण अभिमान वाटतो की ह्या शेवटच्या सात दिवसामध्ये आज पाच तारखेला पाच वाजता आचारसंहिता लागणार आहे, जे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे महत्त्वाचे मोठे रस्त्याची जी काही मान्यता मिळाली ते अन्य दोन मतदार म्हणजे अन्य दोन विधानसभा मतदारसंघामध्ये एकही रस्त्याला मान्यता मिळाली नाही, पण माझ्या मतदारसंघामध्ये दोन प्रमुख रस्त्याला मान्यता आम्ही मिळवून घेतली. ही मला वाटतं सांगण्यासारखी गोष्ट आहे. किंबहुना राणे साहेबांचं आजही मंत्रालयामध्ये किती वजन आहे हे आमच्यासारखे लोकप्रतिनिधी आज पण त्याचा अनुभव घेतो. मला विश्वास आहे की ह्या रस्त्यामुळे आमच्या तालुक्याबद्दल आणि तालुक्याच्या विकासाला निश्चित पद्धतीने चालना भेटेल, एवढा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो.
या कार्यक्रमाला महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.